माढा मतदारसंघातून अभयसिंह दादा जगताप यांना उमेदवारी मिळावी. माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार पक्षाचे तिकीट अभयदादांना मिळावे यासाठी म्हसवडचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी यांना दुग्ध अभिषेक घालण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार पक्षाचे जिल्हा युवक उपाध्यक्ष परेशभाई वोरा, युवा उद्योजक सचिन लोखंडे आणि इतर कार्यकर्ते म्हसवडच्या श्री सिद्धनाथाच्या चरणी नतमस्तक होऊन श्री सिद्धनाथाला दुग्ध अभिषेक घालण्यात आला. यावेळी युवकांचे आयडॉल अभयसिंग दादा जगताप यांना माढा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार पक्षाचे तिकीट मिळावे म्हणून काही कार्यकर्त्यांनी रक्ताने सुद्धा पत्र लिहून पवार साहेबांना पाठवण्यात आले आहे. तर काही कार्यकर्त्यांनी ब्लड डोनेशन घेऊन ब्लड घ्या पण तिकीट द्या अशा पद्धतीने ब्लड डोनेशनचा कार्यक्रम सुद्धा म्हसवड शहरामध्ये राबवण्यात आला आहे. Sangli Digitalसाठी शहाजी लोखंडे, सातारा, म्हसवड.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.